नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
एव्हरेस्टच्या उतारावरून मृतदेह कधीच खाली आणले जात नाहीत हे मला माहीत आहे आणि कदाचित तुम्हालाही. आणि हो, त्याचा उंचीशी काहीही संबंध नाही आहे. मी ही गोष्ट आज पहिल्यांदा कोणाला तरी सांगत आहे. 7 वर्षापूर्वीच्या त्या भयंकर दिवसापर्यंत मी भूताखेतांवर किंवा अशा कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो. मी त्या लोकांपैकी होतो जे नेहमीच साहसासाठी तयार असायचे, ॲडव्हेंचरस लाईफसाठी. एका जागी जास्त काळ टिकू शकत नसल्याने माझं कोणतंही नातं फार काळ टिकलं नाही. मी तरुण होतो, मूर्ख होतो आणि मला वाटायचं की मी अजिंक्य आहे. आज मागे वळून पाहतो तेव्हा वाटतं की त्यावेळेच्या माझ्याच तरुण रूपाच्या कानाखाली मीच एक जोरदार वाजवून द्यावी. ही गोष्ट सुरू झाली मुंबईतल्या एका पबमध्ये. माझा एक जुना मित्र दारूच्या नशेत काही वर्षांपूर्वी एव्हरेस्ट कसा सर केला याच्या बाता मारत होता. त्याच्या सुटलेल्या पोटाकडे पाहून मला कळून चुकलं होतं की त्याच्या आयुष्यातला तो अध्याय आता संपलाय. पण एव्हरेस्ट सर करण्याची ती कल्पना माझ्या डोक्यात घर करून बसली. मी प्रशिक्षण सुरू केलं. सह्याद्रीतले शक्य तितके गडकिल्ले सर केले. मला वाटलं की मी आता एव्हरेस्ट चढण्यासाठी तयार आहे. मी माझी सगळी बचत या वेडापायी खर्च केली. मला आठवतंय जेव्हा मी पहिल्यांदा त्या भव्य अवाढव्य पर्वताकडे पाहिलं होतं, ज्याला नेपाळी लोक सागरमाथा म्हणून म्हणतात. तो जितका सुंदर होता तितकाच भीतीदायकही. माझ्या आतल्या एका लहानशा भागाने मला तिथूनच मागे फिरून पळून जाण्याचा सल्ला दिला, पण तारुण्याच्या गर्वाने माझ्या विवेकावर मात केली होती. माझ्यासोबत आणखी काही गिर्यारोहक होते आणि लवकरच आमचा एक घट्ट गट तयार झाला. अमेरिकेहून आलेलं एक जोडपं होतं, प्रिया आणि अनिकेत, ज्यांना नवीन गोष्टी अनुभवण्याची आवड होती. मुंबईचं एक वयस्क जोडपं होतं, गिरीश काका आणि भारती काकू, जे आमच्यासाठी पालकांच्या भूमिकेत होते. चढाई स्वतःच एक खडतर आणि लांबलचक अनुभव होता. अनेकदा मी हार मानण्याच्या विचारात होतो, पण माझ्या गटाने मला पुढे ढकलत ठेवलं.
जेव्हा आम्ही या पर्वतावर अयशस्वी झालेल्या एखाद्या गिर्यारोहकाच्या मृतदेहाजवळून जायचो, तेव्हाच आमच्यात शांतता पसरायची. मला आठवतंय, ग्रीन बूट्स म्हणून ओळखला जाणाऱ्या त्या मृतदेहाजवळून जाताना मला क्षणभर भास झाला की त्याचं डोकं किंचित हललं. मी मनाला समजावलं की ही उंचीचा आणि थकव्याचा परिणाम असेल. आमच्या गटातील काही जण मागे फिरले होते आणि आम्ही हळूहळू शिखराच्या जवळ पोहोचत होतो. आमचा शेर्पा वाटाड्या तेजिंग आम्हाला सांगत होता की आपण शिखरापासून फक्त 2 दिवसाच्या अंतरावर आहोत. तो आम्हाला हळू चालण्यास सांगत होता, पण आम्ही उत्साहाच्या भरात होतो. आम्ही शिखराजवळच्या शेवटच्या कॅम्पवर पोहोचलो आणि काही तास विश्रांतीची तयारी केली. मला कळलं की तो दिवस वैशाख अमावास्येचा होता. आम्ही आमचं सामान उचललं आणि प्रवासाचा शेवटचा टप्पा पूर्ण करण्यास तयार झालो. पण तेंजिंगने आम्हाला हलू दिलं नाही. त्याने आमच्यासमोर हात जोडले. आजचा दिवस थांबा. तो गयावया करत होता. आज अमावास्येची रात्र आहे. सागरमाथा आज जागा होतो. तो बळी मागतो. त्याच्या डोळ्यात मला भीती स्पष्ट दिसत होती, पण मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. मी इतकी मेहनत घेतली होती आणि मला हे अर्धवट सोडायचं नव्हतं. मी इतरांना माझ्यासोबत येण्यास प्रवृत्त केलं आणि आम्ही आमच्या वाटाड्याशिवायच पुढे निघालो. पुढचे काही तास आमच्या प्रवासातील सर्वात कठीण होते. कोणीतरी माझ्यावर नजर ठेवून असल्यासारखं विचित्र भावना मला सतत जाणवत होती. डोळ्यांच्या कोपऱ्यातून काहीतरी सरकत असल्याचा भास होत होता. पण अखेर आम्ही शिखरावर पोहोचलो. आजूबाजूला पसरलेलं ते सुंदर मनमोहक दृश्य पाहून माझा चेहरा आनंदाने फुलला. माझ्या डोक्यात वाजणारी धोक्याची घंटा मी आनंदाच्या भरात ऐकलीच नाही. माझा आनंद क्षणात विरून गेला जेव्हा प्रियाची भेदक किंकाळी माझ्या कानावर पडली. मी मागे वळलो तर ती तिच्या पायांकडे टक लावून पाहत होती. तिचं शरीर भीतीने कापत होतं. क्षणभर मला कळलंच नाही की ती काय पाहते. मग माझं लक्ष गेलं. बर्फातून एक हात बाहेर आला होता आणि त्याने तिचा पाय घट्ट पकडला होता. अच्छा, बर्फाची जाड चादर फाडून तो हात बाहेर आला होता. आम्ही काही प्रतिक्रिया देण्याआधीच त्या हाताने तिला खाली खेचायला सुरुवात केली. आम्ही तिला मदत करण्यासाठी धावलो आणि तिचे हात पकडले, पण तिला खेचणारी शक्ती अमानुष होती. तिचं शरीर पिळवटून तुटू लागलं. काही क्षणातच तिचा देह बर्फाच्या खाली गडप झाला.
आम्ही सगळे धक्क्याने स्तब्ध उभे होतो. अनिकेत एका जनावरासारखा ओरडत होता आणि बर्फ उकरायला लागला होता. आम्ही असेच उभे असताना मला काही लोक आमच्या दिशेने येताना दिसले. मला हायसं वाटलं. ते प्रियाला बाहेर काढायला मदत करतील. मी त्यांच्याकडे मदतीसाठी धावण्याचा प्रयत्न केला, पण माझं शरीर जागचं हललंच नाही. माझ्या रक्ताचं पाणी झालं जेव्हा तो गट जवळ आला. त्यांचे देह निळे पडले होते आणि त्यातले काही चेहरे ओळखीचे वाटत होते. ते तेच मृत गिर्यारोहक होते ज्यांना आम्ही वाटेत ओलांडून आलो होतो. गिरीश काका किंचाळले आणि त्या गटाने हल्ला चढवला. अनिकेतला काही कळायच्या आतच त्यांनी त्याला घेरलं. त्यांनी त्याचं सगळं सामान हिसकावून घेतलं आणि मग त्याचे गरम कपडे फाडून काढले. एका निळ्या हाताने त्याच्या छातीत हात घातला आणि मी पाहिलं, त्यांनी त्याचं धडधडणारं हृदय बाहेर खेचून काढलं होतं. जमिनीतून अनेक हात बाहेर आले आणि त्यांनी अनिकेतचा देह खाली खेचून घेतला. गिरीश काका आणि भारती काकू आता पाठीला पाठ लावून उभे होते आणि त्या मृत गिर्यारोहकांना रोखण्याचा निष्फळ प्रयत्न करीत होते. अचानक त्या सगळ्यांनी एकत्र हल्ला केला आणि काका काकू मृतदेहांच्या ढिगाऱ्याखाली दाबले गेले. त्यांच्या किंकाळ्या लवकरच शांत झाल्या. आता मी एकटाच उभा होतो आणि ते मृत गिर्यारोहक माझ्या भोवती उभे होते. ते त्यांच्या गोठलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होते आणि वाट पाहत होते. माझ्यात काय संचारलं मला माहीत नाही, पण मी प्रतिक्रिया दिली आणि त्यामुळेच माझा जीव वाचला. मी चढाईसाठी वापरलेल्या 2 बर्फाच्या कुऱ्हाडी उचलल्या आणि आमच्या वाटेत उभ्या असलेल्या एकावर धावून गेलो. मी त्याला बाजूला ढकलण्यात यशस्वी झालो. कॅम्पपर्यंतची उतरण मला आठवतही नाहीये सरळ. संपूर्ण वेळ माझ्यावर नजर असल्याचं मला जाणवत होतं. अखेर मी कॅम्पवर पोहोचलो आणि मी एकटाच परतल्याचं पाहून तेंजिंगला आश्चर्य वाटलं नाही. तो फक्त माझ्याकडे त्रासिक चेहऱ्याने पाहत म्हणाला, तुम्ही माझं ऐकायला हवं होतं. त्याने मला बसवलं आणि समजावलं की या पर्वतावर एक शाप आहे. दर 7 वर्षांनी ह्याच अमावास्येला मेलेले जागे होतात आणि त्यांच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला ठार करतात. उतरताना हिमबाधेमुळे माझ्या पायाची 3 बोटं मला गमवावी लागली आहेत आणि गेल्या काही वर्षांपासून मी जवळजवळ एकांतवासातच जगतोय. मला माहीत आहे की 7 वर्षे उलटून गेली आहेत. मी तुम्हाला विनंती करतो, एव्हरेस्टपासून दूर राहा. त्या पर्वतावर बर्फापेक्षाही जास्त भीतीदायक काहीतरी आहे जे तुमची वाट पाहतंय.